बडनेरा मनपा झोन कार्यालयातील अग्निशमन विभागात कार्यरत असलेल्या राजेश वासुदेवराव मोहन या कर्मचाऱ्याने झालेल्या मानसिक छळामुळे 20 नोव्हेंबर 2025 रोजी आत्महत्या केल्याच्या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई व पीडित परिवाराला तात्काळ मदतीची मागणी करत भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अमरावती पूर्व तर्फे राज्य संघटक विजयकुमार चोरपगार यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री, समाज कल्याण मंत्री यांना सोमवार रोजी निवेदन पाठविण्यात आले. अग्निशमन विभागातील संतोष केंद्रे, पदप्रभारी अग्निशमन अधीक्षक व लक्ष्मण पावडे, मुख्य अग्निशमन अधिकारी यांनी राजेश मोहन यांना सतत मानसिक छळ, जातीवाचक शिवीगाळ व कार्यस्थळी त्रास दिल्याचे त्यांनी मृत्यूपूर्वी एका चित्रफितीत सांगितले आहे. हा गंभीर त्रास झाल्यानेच 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता राजेश मोहन यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली, असे निवेदनात नमूद आहे. घटनेला 5 दिवस उलटूनही आरोपी अधिकाऱ्यांना अटक न झाल्याने संताप व नाराजी व्यक्त करत महासभेने जिल्हाधिकाऱ्यांकडे मागण्या केल्या आहेत. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. पीडित कुटुंबाला तात्काळ सानुग्रह मदत देण्यात यावी. राजेश मोहन यांच्या परिवारातील एका व्यक्तीस नोकरीत सामावून घेण्यात यावे. मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे पाठविण्यात आले. निवेदन देताना राज्य संघटक विजयकुमार चोरपगार, जिल्हाध्यक्ष पूर्व विभाग प्रकाश बोरकर, जिल्हा सरचिटणीस गणपतराव तिडके, पुरुषोत्तम वंजारी, अरुणकुमार आठवले, राहुल शेंडे मेश्राम, शुभम तायडे, रवी गवई, नकुल नाईक, नयन मोंडे यांसह बहुसंख्येने भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
फायर विभागात काम करत होते. त्यांना ते मागासवर्गीय आहेत, अनुसूचित जातीचे आहेत. त्यांच्या प्रमोशन चॅनलवरती त्या ठिकाणच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी वारंवार अडथळे आणले आणि मग ते कोर्टात गेले. कोर्टात गेल्यामुळे हे जे अधिकारी होते हे चिडले आणि मग त्याला पुन्हा जातीवाचक शिवीगाळ आणि अनेक मुद्द्यावरती सतत छळत राहणे, चूक नसली तरी चूक असल्याचं दाखवणे, डॉक्युमेंटरी त्याच्या विरोधात करणे, असे प्रकार चालू केलेले होते.
नेमकं कारण काय होतं?
त्यांना त्याला प्रमोशन मिळालेलं होतं, ते प्रमोशन यांनी नाकारलं आणि ते नाकारल्यानंतर ते चिडले, त्याला प्रमोशन द्यायचं नव्हतं. म्हणजे मनमानी पद्धतीनं चाललेलं आहे महानगरपालिकेत. आणि त्याच्या विरोधात जेव्हा तो कोर्टात गेला तेव्हा अधिक त्रास देणं सुरू केला आणि शेवटी तो कंटाळला आणि आत्महत्या केलेली आहे. हा अन्याय आहे आणि राज्यात मागासवर्गीयावरचे अन्याय रोजच वाढताना दिसतात.
Archana Rakshe, City scape news, Amravati.